दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डीले यांच्या कुटुंबाला मंत्री माणिकराव कोकाटे यांची सांत्वन भेट. भाजपचे दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डीले यांच्या बुऱ्हाणनगर येथील घरी आज राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांत्वन भेट दिली. माणिकराव कोकाटे म्हणाले की, स्वर्गीय शिवाजीराव कर्डीले हे जुने मित्र असून सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी नेहमीच प्रयत्नांची पराकाष्ठा केली. जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना कायम मदत केली. त्यांचा मुलगा अक्षय कर्डिले हा वारसा समर्थपणे पुढे चालवतील आणि मित्र म्हणून मी त्यांना नक्कीच हवी ती मदत करेल.
शिवाजीराजे कर्डिले हे माझे खूप जुने मित्र होते. स्वभावाने अत्यंत दिलखुलास, मनमिळाऊ माणूस. मतदारसंघामधील कार्यकर्त्यांना एकदा शब्द दिला की त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणारा आणि लोकांचे प्रश्न सोडवणारा हा राजकीय ज्याला आपण नेता म्हणता येईल की अशा प्रकारचं मुरलेलं असं त्यांचं नेतृत्व होतं. नगर जिल्हा बँकेचे चेअरमनशिप असताना त्यांनी शेतकऱ्यांना खूप न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या उभ्या आयुष्यामध्ये सर्वसामान्यांचं कल्याण करण्यासाठी त्या माणसाने खूप प्रयत्न केले आहेत. दुर्दैवानं त्या सर्व कुटुंबावर फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्या गेल्याने घाला काळाने घातलेला आहे. तर म्हणजे याच्यातून सावरण्याची परमेश्वर त्यांना सुबुद्धी देवो. त्यांचे चिरंजीव कर्तृत्ववान आहेत आणि ते पुढे शिवाजीराजे कर्डिले यांचा वारसा समर्थपणे चालवतील आणि त्यासाठी राजकीय बाकी ज्या गोष्टी काही सगळ्या बाजूला ठेवल्या आणि त्यांना इंडिव्हिज्युअली वैयक्तिक मदत, वैयक्तिक त्यांच्या कुटुंबाचा मित्र म्हणून त्यांना मदत करणं माझी जबाबदारी असेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून त्यांना लवकरात लवकर सावरता कसा येईल त्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती द्यावी ही माझी या ठिकाणी परमेश्वरच्या प्रार्थना.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.